पूर्ण त्या आपल्या शेताला पूर्ण पाणी जातं. हे बघा, हा जो शेत आहे बघा, इथून जो आपल्याला पाहिजे तो हा.
महिने पूर्ण झाले ना की का आपण काढून कुपरून काढायचे झाड. खाली शेंगा असतात खाली.
ह्या कोपऱ्याला पाणी लावणार. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आता गावाला चाललो आहे, तुम्हाला माहीत आहे. तर गावामध्ये भुईमुग म्हणजे आपल्या शेंगा असतात, शेंगदाणे, त्याची शेती करतात. भुईमुग आपले शेंगदाणे ते पेरतायत, त्याला भुईमुग येणार, त्याला जमिनीच्या आतमध्ये येणार, वरती झाड असणार, मग ते नंतर त्याला पाणी लावून मग नंतर ते भुईमुग काढतात, सुकवतात आणि मग आपल्या शेंगा खायला तयार. चला तो बघूया भुईमुग शेंगा शेती कशी लावताय.
कसे बांधलं?
हे बघा,
पनीर ना सर, पनीर पण असता. फोनवर ना असं काय
भुईमुगाच्या शेंगा करते टाकतायत.
मी ना दोघांची आठवण काढते माझी हा.
हे बघा,
ही ती वरात येता आणि ह्यांनी घातलेल्या आणि दोघांनी गाऊन
पेरणी करताना हे बघा.
तुमची आणि येते गण्याची बायको.
हा
मी नाही गाऊन घातली मग.
नाही घालून जाऊ.
तर मी म्हणते का बघ आता ते नवऱ्या वांगडा ते पोशाख मध्ये येतले आणि तुम्ही ते काय गाऊन घातलं?
मी नाही गाऊन मी नाही राणे आखी असतली.
चल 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 आधी याला आणि साडी नेसा आणि कडकडावून मिठी
काय
<laughs> हे बघ,
काढून काय सांगितलं माका.
हे बघा, असे भुईमुग पेरतात.
ही बघ नानी, नानी रागिनी
हे बघा,
हे बघा कोणाक दाखवत आहे.
बघता, रागिनी रागिनी.
अशी पेरणी करतात आणि मग ते शेंगा आपले शेंगदाणे पेरतात. हे बघा, ही
हे बघ, ही बघ,
फोटो झाले काढून.
प्रणीलची आई, ही
ही बघ.
तो बघा ऐका.
नानी आपली,
काय करतो रे?
करा करा येतोय मी सांगता बघ.
हा कुत्र दाखव, कुत्र तो बघ.
खाली दाखव.
काय तो पण पेरणी करू गेलो हा बरा.
मग
मग आपण मला पेरणी करायला
ए, तो पळाला.
काय गो बाई,
हा
सासूबाई
बघा,
आता होय होय.
घरी आहे ना?
हे घालून झाले शेंगा.
ही बघ मोठल्या ना फिरतात तुझ्याकडे.
जास्त
बाबा कुठे आहेत? हो, ही बघा नानी, बघा नानी.
हे बघा, हे
नानी बघा काय
शेत आहे, शेती करतात. हे पूर्ण पूर्ण इथपर्यंत, पूर्ण वरपर्यंत
फोटो एकदा पळवतात बघा.
राणी.
नाही बाबा आहे.
शेती करतात. हे बघा,
उभी राहिली बघ.
हे बघा गौरी आपली घरवाली, आमची घरवाली बघा पेरणी करते शेंगा. कसं दाखव तोंड दाखव.
चाय बी खाणे जा. वर जात असं चाय बी खाऊन जा.
हे बघा हे शेंगदाणे पेरते.
आणि मागची विकची तर.
हे आणि प्लेन करणार ना, वरती प्लेन करणार, मग पाणी मारणार, मग याला वरती शेंगा येणार, वरती झाड येणार, मग त्या मुळाला शेंगा येणार.
हा. पाणी लावते. हो सांग आता दोन कोपरे घालून झाली तर झाले.
किती वाजले बाबू?
सांजा तरी कधी. अजून वाजले किती वाजले किती बाबू?
मग त्या हा मी घेतोय मित्रांनो,
ए, बाबूराव पाटील.
चालूच आहे व्हिडिओ.
नाही बघलं ना घर गावलं तर यायचंच गावतली.
कुठून चालू केलो, चालू कुठून केलो? इथून
एका दाखव हा, दोन दोन घालून ते.
शेती करायला या मित्रांनो, शेती करायला.
शेती करतो बा.
पडतात या शेंगा एक एक टाकायच्या, टाकले जवळ दाखव, टाकले
झाले ना?
ती बघ घालतात, ती बघ लक्ष टाकता नाही.
टाक. हे किती दिवसांनी येतात काकी?
हे 3 महिन्यांनी येतात, 3 महिन्यांनी.
3 महिन्यांनी वरती शेंगा झाड येणार ना, आणि खाली जमिनीवरती.
हा. आता हे 3 महिन्याच्या अगोदर झाडं वाढणार एवढी एवढी.
हा
नंतर 3 महिने पूर्ण झाले ना की का आपण काढून कुपरून काढायची झाडं.
हा
खाली शेंगा असतात, खाली शेंगा आहे ना.
आता कसं समजलं ना?
हा खूप मेहनत असते मित्रांनो.
हा.
आपण शेंगा घेतो दुकानात जाऊन, खूप मेहनत असते याला.
तिथे मधली लाईन ही राहिली.
ते काय आणताय?
झालं.
खत.
हम्म.
आता ते आणल्याच्या औषध जाऊ काय
तर ह्याला परत प्लेन करणार. हे बघा, असे बुजवणार, नंतर ह्याला पाणी लावणार. हे बघा, असे प्लेन करणार, याच्यामधून मग झाड येणार. किंवा आपल्या पोटल्या का
ते आजी.
पूर्ण प्लेन करणार.
दोंडांका घालूक सांगता.
जा. हे बघा, शेंगा घेऊन उभी आहे. का?
तिथून तर पाणी येतं, तिथून पूर्ण दाखव बाबा.
हा तुझ्याकडे ठेवा.
कसं येतं ते पाटात पाणी.
तिकडे येते, लांब कोण जाईल
हा, मग ते तिथूनच येते ना. झूम करून बघ इथे येतं का तिथं.
ना. तर शेतीला जे आपण पाणी वापरतो, बघा इथे पुढे पंप आहे, या नदीतून पाणी खेचतोय पंपाने आणि मग इथून पूर्ण त्या आपल्या शेताला पूर्ण पाणी जात आहे. बघा, हा जो शेत आहे बघा, इथून जो आपल्याला पाहिजे तो जाऊन पंप चालू करतो आणि आपल्या कोपऱ्याला पाहिजे तेवढं पाणी हे आपण बंधारा तोडून लावतो. हे बघा, इथे शेती आहे. हे बघा, इथे पण भाजी आहे. बघा, इथे भाजी आहे केलेली आहे. पक्ष्यांसाठी जाळ लावलेलं आहे, पक्षी हे करू नये म्हणून, खाऊ नये म्हणून. तर आपण बघा तिकडे होतो आता. हे बघा, दिसतंय तेव्हा झूम करून दाखवतो तुम्हाला. तेव्हा तिकडे होतो आपण आता. मग दाखवायसाठी इथे आलो. हे पाणी जातं, नंतर इथे बंधारा घातला. हा बघा, बंधारा घातला इथे. ह्या कोपऱ्याला पाणी जातं. हे बघा, दिसतं पाण्याने भरले आहेत कोपरे. हे बघा, ह्या कोपऱ्याला पाणी जातं. इथे खोप आहे ती बघा, ती खोप आहे. म्हणजे रात्री रक्षण करायला शेताचं एक माणूस किंवा दोन माणसं झोपायला येतात तिथे, किंवा आपल्या शेतात कोण पक्षी रात्रीची घुसू नये म्हणून. हे बघा, आणि इथे पण पक्षी जनावर घुसू नये म्हणून आपल्या शेतात. आणि इथे पण बघा आलेले आहेत वरती थोडे थोडे. हे बघा, आपण ह्या मग भुईमुगच हा या हे कोळीत आहे बघा मित्रांनो, हे कोळीत आहेत बघा. हे कोळीत आपण जे खातो ते कोळीत हे बघा, ते कोळीत पेरले आहे तिथे. हे दोन कोपरे कोळीत पेरले आहेत बघा. आणि इथे काय भुईमुग, हा सगळा भुईमुगच आहे मित्रांनो. हे बघा, हे पेरतात सगळं भुईमुगच आहे. त्याला पाणी लावलं. आता बघा या कोपऱ्याला पाणी लावणार. हा कोपरा भरला फुगला पाण्याने, तर ह्या कोपऱ्याला पाणी लावणार. हा बघा, आता ह्या कोपऱ्याला पाणी लावणार. हा कोपरा तिकडे झालेला आहे प्लेन करून. हा बघा आपला टॉमी झोपलाय. हे बघा भुईमुग पेरून झालेला, चाय नेते गौरी चाय. सगळे चाय पिणार. कोणी बनवली चाय? कोणी बनवली?
मी बनवलं.
नानीने आमची चाय बनवून आणली.
आणखी दोन कप काही
कुणालने फोन केला?
या काका नो
कुणाल
ना बोलतो.
फोन केला.
पाणी काय
चाय पिताय
मला नाही काय घालता ते घालून.
सगळ्यांना चाय पिताय.
फोटो काढता आमच्या अवतार गो शी सगळ्यांना दाखवता. पुरी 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 गो बाय.
आणि काढ.
तर आता तिकडले शेंगा लावून झालेल्या आहेत. हे करून आता
ताडे काय
जातो अनिल पालव यांच्या शेंगा भुईमुग पेरायला.
वाटेल साडीवर कर दुसरं टोपी.
चला दाखवते बघा त्यांचे भुईमुग पेरायला. बघा अनिल पालव यांची आई भुईमुग पेरते. म्हणजे पेरते म्हणजे पेरायच्या आधी खत असतं, ते खत टाकते.
काढच्या कसे फोटो
तुम्हाला दाखवायला भेटलं नाही आधी काय करायचं ते, आधीची प्रोसेस काय करतात ती मी तुम्हाला आता दाखवतो.
फोटो सांग आहे फोटो काढता
चला हे बघा खत पेरत्यावरती
मग हाताला काका नको.
रकेसारखं दिसतंय ते, रका नाही आहे, खत आहे सुपेरिया. हे बघा सुपला, सॉरी सुपला खत.
सुपला सुपला आता ह्या नाही शेण नाही तर शेण नाही तर रका गेल्या वर्षी
मग आता इथे परत भुईमुग पेरायचा आहे.
हो तू वाईट नसते रका माझा नाही खंय कडे राव.
कोण?
रका वाईटच
हम्म.
रका रक कधी.
हो तर बुधवारी. बरं.
खोली बरी आहे.
कोण?
खोली खोली खोदले तर उद्घाटन करून केलं ना.
होय.
बरी आहे.
हो.
रूम बी मोठा हो.
मोठं.
हो. कामाक करूच्या होय.
हे बघा, अनिल पालव यांचे भुईमुग.
माहिती आहे म्हणून सांगत.
हे तिकडले पेरून झाले भुईमुग,
गौरी वारी घालता कर बघ.
तर ही पेरते, तिकडले पेरते.
त्याच्या शाळा काय तर
अगे नाही आहे ना. जाणार कोण आता?
गेलो कडे गेलो कडे तर
चांगलं चांगलं काय?
नाता आपलो.
चांगलंच येतं खाली.
आता सांगलं म्हणजे सगळे माणसं येतरी आता घालतोय घालतो आता होय.
मित्रांनो, पाठी बघू शकता शेत. तर भुईमुग पेरून आपले झालेले आहेत. मी पण शेंगा खातोय, शेंगदाणे. तर व्हिडिओ इथं थांबवतो, जातो जुन्या घरामध्ये. तर भेटू. व्हिडिओ आवडला, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला.